अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय धमाल साऱ्या गावाची.
तूने जिंदगी में आके जिंदगी ओ, फकड़ायची जिंदगी बदल दी. कर मला दारू प्यायला पैसे देत नव्हतं का मला? अगं बाया, आ, पन्नास तीन मावल्यात, पन्नास तीन. हा. ए, ये ना. मला उधारी दे दारू. आंबा बार मध्ये माझी उधारी बंद केली लोकांना. मला खुर्ची दारू पिऊन दिलं नाही. म्हणजे बार मध्येच माणूस फक्त खुर्ची दारू पिऊ शकतो का? सरमाडी पिणारा नाही का खुर्ची बसू शकत? बसवू शकतो का? बसवू शकत नाही? आयला बसवू शकतो, वलग असाना पण बसू शकतो. तूने जिंदगी में आगे जिंदगी हो. अरे एका ताव फकड्यातलं इशीच तरी फुगा बसावं आणि दोन फुग्यासाठी आपण काढता गावातले माझे. हम्म माहितीसाठी सांगतो, आपण बरं बेकार आहे. तूने जिंदगी में आके माझी बायको सहा महिने झालं निघून गेली, पण फाकड्या प्याला का कधी कोणाला राहिला का बिना दारू प्याता? नाही राहिला. दारू म्हणजे आपली जान आहे, जान. दारूशिवाय माणसाच्या जिंदगीला अर्थ नाही, अर्थ काय उपयोग तसल्या माणसाच्या, निर्व्यसनी माणसाचा? माझ्यासारखा माणूस बघा निरोग आहे, रोज दारू पितो पण निरोग आहे.
कोण आहे रे भाड्या?
कोण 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 नाही, भाड्या पळून गेला बघा, कोण नाही. त्याला मार खायचं काय काढायला नको इथं बघा. पळून गेला बघा, आयुष्यभर सांगतो कोणाचा भाड्या मला माहित नाही, गेला पळून गेला.
ए पोरे, डोळे गेलं कुठं बघत चालली तू?
वाटणी चालले.
वाटण चालली, मला ओळखलं नाही काय?
तुझ्या कपाळावर नाव लिहिलंय का तुला ओळखायला?
लका गावात एक सुद्धा अशी गल्ली बोळ नाही तिथं मला ओळखत नाही ती.
होय, गावातली कुत्री बरं ओळखत असते मग.
कुत्रे बर. ए पोरे, परशा डॉन आहे आपण, परशा डॉन काय?
मग परशा डाऊन आहे, मग लांबनच बोल की का जवळ येतं काय हे काय काय
मग अशी कुठं कुत्र मागे लागलं ग चालली मग?
कुत्रा नाही मागं लागलं, मांजर लागली म्हणून चालले का ना का.
होय, काना काना कुठं चालली? चल मी तुला इथं सोडवाय.
होय, मागायची काही गरज नाही, ओळखत नाही पाळकत नाही.
ए असल्या या जंगलात एकटी चालली, माणसं आता चांगली आहेत का ग?
होय, चांगली असू नाही तर वाईट असू, माझी मी जाईन.
माझी मी जाईल, चल मी तुला सोडावतो.
माझी मी जाते ना, काही गरज नाही यायची माग.
माझी मी जाते ना. ए कुठं आली तू?
कुठनं बी येऊ, आभाळात येऊ नाही तर जमिनीत येऊ.
कुठनं बी हो, तुला सांगतो इथे लांडगी बिंडगी ते तुला धरतेल.
येऊ द्या लांडगं नाही तर काही येऊ द्या, जाते माझी मी.
काय बी येऊन द्या. बरं चल निघ. आणि काय कुठं ना इथे बघ जनावर आहे ती
येऊ द्या, केवढं बी मोठं जनावर असू द्या, पेताड्यांपेक्षा तरी बरं आहे.
लगाले आगाव दिसती ग.
किती वेळ झालं वाट बघायला लावलं, येईना सकट सकट उचला नाही. किती वेळ झालं वाट बघते, यायचं कळत नाही का लवकर? कॉलेज सोडून इथं आले मी.
अगं मी महत्वाचं काम आहे म्हणून बोलवलं झालं.
काय काम आहे महत्वाचं?
आता काय सांगावं तुला, कसं सांगू सांग बरं. तीन चार वर्ष झाले आपल्या रिलेशनशिपला, कधी कधी सांगणार सांग ना मला.
घरी काय सांगू मी?
आता आपल्या लग्नाचं एवढे वर्ष झाले,
मला नाही करायचं आत्ताच लग्न.
मग काय एवढं वर्ष आपण रिलेशनशिपमध्ये मग असंच
मग घरच्यांना काय सांगायचं? माझा भाऊ आहे मोठा अजून.
कर घर घरच्यांना कन्व्हिन्स.
पण काय सांगायचं घरच्यांना?
मग एवढं वर्ष आपण रिलेशनशिपमध्ये सांगायचं नाही का?
थांब जरा, मी घरच्यांना विचारते. माझ्या भावाचं लग्न झाल्याशिवाय मी कसं विचारू?
हे बघ, माझ्या घरच्यांनी मला पोरगी बघायला सुरुवात केली, परत काय झालं तर मला सांगू नका. काय ते लवकर ते बघ आणि मला सांग.
थांब जरा, मी माझ्या घरच्यांना विचारून सांगते तुला. चल, मला लेट होते, मला बसला सोडून ये प्लीज. चल लवकर.
चल.
मोकार लागा भांडणाचं काढलं होतं घेण्या देण्याचा मार खायचं. ए, लय कडा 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 नाही शपथ सांगतोय मी. काय तुम्हाला वाटत असेल आपण लय बेकार आहे, एक दिवस चिकन कमी खाईन पण तुमच्या नरड्यावर सिर फिरवीन. इकडे एवढा आहिशोबत सांगतो चालू ना मला. अरे काय अरे बाप, जा जा जा. तुम्हाला का अण्णा पाटलानं माजून ठेवलंय माजून. अक्षरशः तुम्हाला का गुरावाने खाया घातलंय म्हणून तुम्ही माजलाय साल्यानं. एक दिवस अंधारात गावा कसं तुम्हाला मग बघा कळंत मग. राम राम पाहुणा काय आईच्या गावात.
पाटला आज गेट बंद आहे काय? अ पाटील, पाटील आज कुठेतरी गेलेलं दिसतंय बर का. एक दिवस या पकड्या कराखाली दिले होते पाटील, आज चार शिव्या जर तुम्हाला दिल्या नाही तर बघा कोण नाही द्यायला राहू द्या. पाटील बाहेर ये, तुझा कर्जन का तुझ्या दारात उभा आहे. मोबाईल नाही जर चार शिव्या दारात देऊन गेलो असतो तरी मी पकड्याला कोण काय बोललो नसतं. मोठी दादा लय आवाज चढवू नको, पाटील आसपास कुठं असता तर मार खायची लक्षणं दिसते ते. खरंच कोण नाही काय? आई शपथ खरंच कोण नाही पाटील. खून का बदला खून से और एक चापड का बदला अंडी कोंबडी से. आज तुम्हाला दाखवायचं फकड्या दहा रुपयाला म्हणजे वाघाच्या तोंडाला आज रागात सुटलंय. आज काय कळना पण वशाड खाल्ल्याशिवाय मी ग बसत नसतं. बदकांना आज तुम्हाला मी जीवनदान देतोय, आज मी अंड्यावर दिवस काढणार आहे. चला अण्णा पडेल, आलोच आलोच. अण्णा पडेल आज फकड्या इथला बादशाह मी बादशाह. एक सुद्धा अंड ठेवत नसतो आज. चला अण्णा पाटला या खुराडा जरा एक बी अंड नाही. इकडे बघतो इकडे बी अंड नाही. <laughs> अंड नसलं म्हणून आपण नाराज होणार नाही. कोंबड्या ना कोंबड्या बघतो. कॉक कॉक कर नको बाई, तू तुला अजून माहित नाही माझा हिसका. गपनाचा मान कुठं पिरगळी नेतच तुला कुठं अजून पकड्याचा हिसका माहित आहे. ह्या मार्गे निघतो. आकी खोल स्वामी जवानी देखो स्वामी चुप. आता अण्णा पाटील सुद्धा गाणे म्हणणार, ज्याची होती त्यानच नेली आणि कोंबडी माझी भगुल्यात गेली, आणि कोंबडी माझी भगुल्यात गेली. अण्णा म्हणे गावात अटील अण्णा पाटील. अरे ह्या गावात फक्त अटील एकच आहे, मोंटी दादा. अगं बया चल आता तुझा बघण्यातच कार्यक्रम आहे. आणि कोंबडी माझी भगवणी.
म्हणते अरे ही कोंबडी कुठं?
नाही त्याचं काय माहित आहे का, आज सन्या कामावर नाही ना, मग मला अण्णा पडेल काय म्हणलं माहित आहे का, की तू आहे ना आजचा दिवस सन्या जाग्या कोंबड्यांची अंडी तेवढी बघ रे, म्हणून मी कोंबडी घेऊन बाहेर चाललो होतो.
हा हा अरे पण अण्णाच नाही ना इथं.
नाही अण्णानं मला निरोप, अहो तुम्ही का पाव अण्णानं, अहो तुम्ही का पा, मला अण्णानं निरोप दिला होता रे अंडी बघा म्हणून.
अरे
म्हणून हे तुम्ही का पाव
मग ही कोण आहे? नाही हे कोण आहे? अरे इथं कोण आहे मग?
मी कोण आहे? कोण आहे मी?
हा चांगलंच खोटं बोलतोय. हा चांगलंच खोटं
अण्णा
आपण राहुल्या, तुला माहित आहे का नाही आज आपण कोंबड्या कापत नाही.
बोलतोय. हा
कशाला कोंबडी धरली?
अहो तेव्हा म्हणला तुम्ही सांगितले त्याला आणायला.
मी कधी सांगितले तुला?
नाही तुम्ही नाही तुम्ही का नाही ते
मग तू कोंबडी कस काय धरली?
नाही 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 नाही
ते पांगळी झाली होती जरा, फडफडत होती हो, तिला इंजेक्शनाची लय गरज होती म्हणून.
कुठं पांगडी झाली?
हा
नाही नाही झाले ना.
म्हणजे कोंबड्या चोरायला आलता म्हण की.
नाही हो आयुष्यपत मी तुम्हाला सांगतो राम्या, आजपर्यंत कधी मंदिरातली चप्पल चोरली नाही, तुमची कोंबडी कशाला चोरीन मी?
अरे
अरे आम्हाला माहिती आहे तू कोंबडी चोरचीन का चप्पल चोरचीन.
लाज वाटाय पाहिजे का कोंबड्या चोरतोयस? हा, म्हणजे सान्या नाही म्हणून त्याचा
नाही कुठं कोंबड्या
हा बरोबर, तरी जागा चालवतोय.
गैरफायदा घेतला काय तू?
नाही.
हा,
कोण पडेल तुम्हाला ते काय म्हणतात बघा.
अण्णा गेले की राहूया कुठतरी लपलं जाऊन तिकडं.
अरे जाऊ दे, गेला तर गेला, गाव सोडून तर जाणार नाही ना तो.
परत तर गावन करायचं त्याला सुट्टीच नाही परत गावल्यावर.
चल. अरे अण्णा तू कुठे गेलता रे? अहो आबा इथंच गावात आहे, कुठे गेलो होता? अरे एक जण तुला कोणता शिवाय देत होता.
अण्णा माझ्या लक्षात आलंय काय गोळ आहे ती. आबा जावा तुम्ही, आम्ही बघतो काय आहे ते.
म्हणजे शंभर टक्के मॉन्टॅनीच काम केलेलं दिसतं इथे येऊन.
हा तसंच आहे
त्याशिवाय दुसरं कोण शिवाय देणार नाही.
मग त्याच्यामुळे तर ती मग अशी लई ही करत होता ना, कोंबडी बिंबडी चालवली त्यांनी.
त्याला याच्याकडे बघायला लागेल बरं का आपल्याला.
त्याला बघायच लागेल, त्याने नुसता मला गाऊ द्यावं गावात, त्या धावतोच बरोबर त्याला मी.
चालतंय बघू.
बघू आलो मी बी गावात ना.
बर बर ठीक आहे.
पाटील पाया पडतो तुमच्या, पाटील आयुष्यभर मी
ए कोण आहे रे? ए मोंट्या तुला,
तर आपलं परशे असा असा येऊ पाटील माफ कर माफ कर म्हणते दादा मला म्हणायचं, पण दोन तडाखा देणार होतो तेवढ्यात कुत्री माझ्या माग सोडली.
अरे मोंट्या तू पाटलाला हाणून आला असता, एवढं असता तर एवढा कशाला पाय असता का? माझी बरकडी एका साईडला सरकली.
मी मारणार नव्हतोच, पाटलानच माझ्यावर दांडका काढलं, कुत्री सोडली अंगावर मी बेना म्हणून.
मग
अरे मी एवढं केलं कोणासाठी?
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
मला सांग, सकाळ सकाळ दारू मला कोणी पाजली?
मीच भाजली.
तो पाजले. माझा हक्क बोलतो का नाही तुझ्यावर काय? म्हणून म्हणलं आज पाटलाची कोंबडी चरायची आणि मस्त पैकी तुला मटण खाया घालायचं मटण.
अरे पण
पण काय तुला पडलं तर अशी कोंबडी अशी अशी धरली अशी, तसाच पाटलाचा पोरगा असा त्याला गोल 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 असा फिरवला, तेवढ्यात पाटील आला. हे भला मोठा दंडका पाटलानं माझ्यावर काढलं.
हा
पगड्या बेलू नाही, आयुष्यभर सांगतो कसलाच बेलू नाही. शेवटी पाटलानं ती दोन कुत्री दिली, कुत्री अशी माझ्या माग सोडली.
हा
कुत्र्यांना देखील बेलू नाही. मग कुत्र्यांना माझ्या भुकायला भू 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 सुरुवात गेली.
अरे तुझं नुसतं
माझं टंगडे धरणार तेवढ्यात मी असा भुगाट पळालो आणि तुझ्या पायात येऊन पडलो मित्रा.
अरे मोठे कोंबडी चोरा गेलाय त्या पाटलाची. तुझ्या जागा मी असतो ना तर त्या पाटलाची बोकड सोडून आणली असती.
नो, पाटलाकडे बोकड नाही ते बाबा, जाऊ दे. पण माझी मला इच्छा झाली मटण खायची, काहीतरी तूच कर वाघ आता.
तू मी असल्यावर टेन्शन घेऊ नको, तुला एक आपण चांगला बकरा काढतो चल.
बकरा घातलाय किती किलो जाया?
आणि मग अरे बकरा नाही का माणूस आहे, तुला काय करायचंय?
माणूसच कापून खायचो. अरे काय लागा माणसं काय घालतो का बिघडले का?
अरे लका माणसं खात्यात का कापून?
मग काय करायचं मग?
ते नियोजन करतय आपलं समजू, तू चल माझ्या संग.
कोण आहे असा?
अरे त्या अण्णा पाटील आहे का, त्याचाच भाव आहे.
अबर हा त्याचाच भाऊ. अरे मला माहित आहे तू का माहित चालतो भेटतोय कोणाला आयुष्यापासून.
आणि चल
अरे हो
थांब थांब आयो लका म्हणते
तुला अक्षरशः सांगतो बरं का, अण्णा पाटील आता काय कार्यक्रम लावतो बघच तू.
लका. हो को अंकल, अंकल नमस्कार.
लगा परशा मोंट्या कुठं रे?
पटाय पाहिजे थोडस तरी. अहो राव, घरच्या देवाला तुम्ही कधी राव दोन हात जोडलं नाही तर कुशाल इकडं आलाय, तिकडं बाप बीपी बीपी करून मरायला लागलाय तुमचा.
किती तुम्हाला हुडाकलं राव, गावात पालत घातलं आम्ही दोघांनी.
लगा परश्या घरी काय माणसं नाही ती वय.
तुम्हाला त्याच माणसांची करामत सांगतो. म्हातारा कोणाकडे आता?
मोंट्या आल्या आवाज लांब न बोल तू.
आहे बरं.
तुम्ही काय पियाला बिलाय का?
नाही राव अण्णा, अंकल पिलू नाही काय नाही अजून.
ऐका एक दोन मिनिटं, म्हातारा कोणाकडे आहे तुमचा?
अण्णाकडं.
ठरल्या भावाकडं.
हो.
काय बिचारा तुम्हाला शिव्या देत आहे. फडा फडा बीपीच्या गोळ्या संपल्या
अण्णा
लय शिव्या देतोय ती.
बीपीच्या. बापाला तुमच्या धडा धडा बीपी वाढायला लागला, असा धरणीला पडायला लागला. मी गेलो पट्ट्या मी.
म्हणते आल्या का खरं सांग
खरं तर अण्णाला
परश्या, खरं म्हणताय
जी बोलतोय ते खरं बोलतोय अंकल ती.
अण्णाला पैसे माहित. अण्णाला अण्णा काय म्हणला किती दिवस म्हातारा मी सांभाळायचा.
हा
अला का म्हणलं बाप आहे का साप आहे? हा म्हणला बारका नुसता ये जा करतो, म्हाताऱ्याला लांबन बघतो, कधी चार रुपये खरचलं का?
मी
तुम्ही तर आयुष्यपत सांगतो काय तुम्हाला बोलायचं.
अण्णा असं म्हणला
कुत्रा म्हणला, कुत्रा बारका भाऊ कुत्रा म्हणला.
कुत्रा मग परश्या
आयुष्यपत मी जर असतो का तुमच्या जागा तलवारच काढली असती.
म्हणला.
कुत्रा म्हणून थांबतोय कुठला जावा.
मग
नालायक माणूस, एक नंबरचा गाढव आहे गावातला.
म्हणते मला चप्पल घालू दे.
चप्पल घालला मग थांबा, भांडणाचा विषय काढणार का? विषय काय आहे तुमच्या म्हातारा बापाचा जीव आहे का तुमच्या?
का पहिल्यापासून जीव आयला का मोठ्या?
बीपीची औषध मी भरायला लावली ती मेडिकल मध्ये, तुम्हाला माहिती आहे ती मेडिकल मध्ये आपलं
ते तुझं आहे म्हणते, आपलं कशाला म्हणतोय?
माझंच आहे. फोन केला आणि म्हणलं बीपीची औषध पॅक कर, मी पैसे घेऊन आलो. हजार रुपये झाले पटकीरने खिशात घाला आणि मग तुमचं काय असेल ते मिटवा.
अरे परश्या खरं सांगतोय काही?
अरे अहो, खरं सांगतोय राव अंकल ती. मोठ्या पेल्यावर कधी खरं खोटं बोललाय का?
मोंट्या आल्या का खरं सांगल्या का?
फोन लाव का इकडे माझ्या बिराडाला फोन लावतो आणि विचारतो औषध भरायला ते नाही.
नाही नाही नाही, विश्वास आहे तुझ्या.
म्हातारा मरायला लागलाय, खिशात हात घाला त्या लवकर फटकीन.
बरोबर बर, थांब थांब, दर दर आणि पट हा ऐकता ऐकता बराबर ऐकता आणि जावा परदेशी ती आणि ते औषध घेऊन जावा.
हजार आहे का? कुत्रा म्हणला, कुत्रा.
मला बघ तू जाऊ दे.
रावल्या, अरे कुठे गेला असेल रे मॉन्टी?
हा बोला की. अहो कुठं गेलाय ती माहित नाही, पण गाऊ द्या त्याने फक्त. सुट्टीच नाही त्याला.
गाव द्या नाही, माझं तर असलं टाळकं फिरलंय ना, शिव्या देऊन गेलाय घरी तो.
शिवे
हा
अण्णा लगा तुलाच होडाक तू या नव मी तुझा धाकटा भाव आहे का कुत्रा आहे?
का बरं? आता हे काय नवीनच खेळ फॅड काढलं.
नाही नाही, मी कोण आहे तुझा?
अरे भाऊ आहे कोण आहेस?
हाय का भाव आहे का का कुत्रा आहे मी?
भाऊच आहे कोण आहेस? काय तुझं काय कान भरलं काय कोणी? हा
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 अरे नीट बोल की जरा.
आला का काय अण्णा का त्या आबांवर लक्ष तर द्यायचं.
काय झालं आबांना?
अरे आत्ताच घरी आलोय आम्ही एवढ्यातच.
हा
आल्या का त्यांचा बीपी वाढलाय, त्यांना गोळ्या नाही, त्या बह्या कोणी ध्यान द्यायचं?
कुणी सांगितलं तुम्हाला?
हा कोणी सांगितलं?
मग
अरे ती मोनक्यान परशी आली ती माझ्यापाशी.
आहे का?
त्यांच्या विश्वास ठेवला का तुम्ही? आता बघा सांगा यांना.
त्यांनी काय केलंय माहितीये का? घरी घरी जाऊन शिवे दिल्यात,
हा
हा अण्णांना ते बी
कोंबड्या चोरल्यात
आपल्या अण्णाला त्या दोघांनी.
मग
आणि तुला काय सांगितलं?
लका मला म्हणली अण्णा तुला कुत्र्यान माकडान म्हणते ते.
हे तुला खरं वाटतं का मी म्हणलं असेल म्हणून?
आता त्याला सुट्टीच नाही.
काय लगा आता लय मोठा गोळ झालाय. हजार रुपये बी नेलं माझ्याकडनं गोळ्याला.
हा रा रा म्हणजे तुम्हाला शिव्या दिल्या तर दिल्या आणि ह्यांना बी गोड्या लावला, म्हणजे आता सुट्टी नाही त्यांना.
अवघड आहे.
कुठे गेलेत
आता मला काय माहिती कुठे गेलती, मी तुम्हाला हुडाकतो या.
तुला कुठं दिसली ते मला सांग.
लका ती माळाकडे होती.
चल,
मामागड?
हा
चला बघू त्यांच्याकडे आता, चला.
नाही नाही चला त्यांच्याकडे बघायला लागल.
चल चल अण्णाकडे चल.
लय नालायकपणा व्हायला लागलाय.
कसा कार्यक्रम केला आपण फाकड्याला? अगं बाया.
अरे ओके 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 राहू दे, हो.
अहो गावची जत्रा अन पुढारी सतरा, गावची जत्रा अन पुढारी सतरा. झाली या धावपळ साऱ्यांची, झाली या धावपळ साऱ्यांची. अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.